Ladki Bahin योजनेचा जो अकरावा हप्ता आहे म्हणजेच मेचा अकरावा हप्ता, मे महिन्याचा अकरावा हप्ता अजूनही या हप्त्याचे वितरण सुरू झालेले नाही. पण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, मागच्या काही दिवसापूर्वी जर आपण पाहिलं तर देशामध्ये अक्षरशः युद्धजन्य परिस्थिती होती, मात्र त्यामध्ये बऱ्यापैकी फरक पडलेला आहे आणि आता थोडी आपण असं म्हणूयात की नॉर्मल जी आहे अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. त्यामुळेच या योजनेचा जो हप्ता एकदम जे काही एकदम शेवटच्या टोकाला जेव्हा मिळणार होता तर तो एक्झॅक्टली आता अगोदर मिळण्याची शक्यता आहे का, त्यावर पण आपण बोलणार आहोत. आणि खास करून एक मुद्दा आपण इथे लक्षात घ्यायला पाहिजे, जोपर्यंत आपण या योजनेच्या संदर्भात जे आहे सरकारला मागणी करीत नाही की लवकर हप्ता द्या तोपर्यंत सरकार पण काही मनावर घेणार नाही. त्यामुळे नक्कीच सर्वांनी जर का या योजनेच्या संदर्भात म्हणजे अकरावा हप्ता मेचा लवकर द्यावा या संदर्भात जर आवाज उठवला तर नक्कीच सरकार जे आहे लवकर हा हप्ता देईल. कारण की आपण फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये पाहिलं होतं की लागोपाठ जे आहे एक आठवड्याभराच्या कालावधीने जे आहे फेब्रुवारीच्या नंतर मार्चचा देखील महिना देण्यात आला होता, हे आपण विसरता कामा नाही. पण आज आहे तेरा तारीख, आज आहे मंगळवार आणि जवळपास पंधरावडा एक पंधरा पंधरा दिवसाचा कालखंड संपलेला आहे. कोणत्या महिन्याचा? मे महिन्याचा. मग अजून पंधरा दिवस आणखी बाकी आहेत, पण त्या उरलेल्या पंधरा दिवसामध्ये कधी वितरण होणार, लवकर वितरण होण्याची शक्यता आहे का, या संदर्भात जे आहे अजून वितरणाला किती वाट बघावी लागेल, पटपट तुम्हाला ते मुद्दे क्लिअर करतो. आजपासून आज तेरा तारखेपासून जर पाहिलं तर मोजून आपल्याकडे अठरा दिवस बाकी राहिलेले आहेत, म्हणजे महिना संपायला, वितरणाला नाही म्हणालो मी. परंतु यापूर्वी आपण एक अंदाजित तारीख सांगितली होती ती म्हणजे एकतीस मे, आणि या तारखेचं एक विशेष महत्त्व आहे हे देखील सर्वांना माहीत आहे. पण हेही आपण समजून घ्यायला पाहिजे होतं की शेवटला वितरण जे आहे होण्याचे चान्सेस यासाठी पण होते की एक चांगली तारीख तर आहेच, त्यात तर काही शंका नाही. पण सध्या देशामध्ये जे आहे यापूर्वी आताच आता त्यामध्ये खूप जे आहे एकदम नॉर्मल झालेली सिच्युएशन. भारत आणि पाकिस्तान या आपल्या प्यारा भारत आणि तुम्हाला माहिती आहे जे कुरापती करणारा देश म्हणजे पाकिस्तान, या दोन देशादरम्यान जर पाहिलं आपण म्हणजे हा पाकिस्तान जो कुरापती करतो आणि हा आपला प्यारा भारत, लक्षात ठेवा, जो अहिंसेचा संदेश देतो जगाला असा आपला भारत या पाकिस्तानने विनाकारण जे आहे भारतावर एक तर अटॅक केलाच केला, म्हणजे बा याचा आपण पाहिलं आहे पहलगाममधला म्हणजे अतिरेकी हल्ला केलाच केला, आणि त्यानंतर पण अधिक जे आहे लक्षात ठेवा की म्हणजे आगाऊपणा पण केला, हे आपण मागच्या काही दिवसामध्ये पाहिलेलं आहे. पण असो, आता सध्या जर पाहिलं आपण तर युद्धजन्य परिस्थिती नाही, हा मुद्दा खूप गरजेचा आहे. कारण की या परिस्थितीमुळे या असल्या टायमामध्ये आपण असं पण म्हणू शकत नाही की लवकर लाडक्या बहिणीचा हप्ता द्यावा वगैरे वगैरे. यापूर्वी तुम्हाला माहिती आहे का की काहीतरी कुठल्या तरी तारखेला जे अंदाज बांधला जायचा आणि सरकारचं कोणीतरी एखादा व्यक्ती म्हणजे महत्त्वाच्या पदावर असलेला व्यक्ती काहीतरी तारीख सांगायची. जसं की गेल्या महिन्यामध्ये अक्षय तृतीया सांगितली होती आणि ऑब्व्हियसली त्यावेळेस झालं असतं, परंतु काही कारणामुळे म्हणजे नवीन वर्ष लागतं त्यामुळे जे आहे म्हणजे आर्थिक वर्ष त्यामुळे तो महिना पुढे ढकलण्यात आला.
पण म्हणजे मग मे दोनला झाला तो, या महिन्यामध्ये दोन तारखेला, मग ह्या महिन्याचं वितरण पुढे नको जायला. त्यामुळे आपण या योजनेच्या संदर्भात लवकर हप्ता मिळावा या संदर्भात आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून लवकर लवकरात लवकर सरकार जे आहे लाडक्या बहिणींना हप्ता देईल. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो आहे, इथून पुढे लाडकी बहीण योजनेला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होणार आहे, एवढं महत्त्व प्राप्त होणार आहे हे माझ्याकडनं तुम्हाला मी आजच सांगतो आहे. लाडकी बहीण योजनेचं महत्त्व प्रचंड वाढणार आहे हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींनी त्यांना लाभ मिळत असेल तर कुठल्याही पद्धतीची काही फॉर्ममध्ये गरज नसताना बदल करू नका. जर कुठेही काही अडचण नसेल तर कसलाही कुठलाही बदल करायची गरज पडणार नाही. आवश्यक गरज असेल, खूपच गरजेचं असेल त्याच वेळेस करा, अन्यथा जे आहे कुठल्याही पद्धतीने विनाकारण जे आहे कुठलाही बदल करू नका, जेणेकरून आपला लाभ थांबला नाही पाहिजे हे लक्षात ठेवा. गरजेचा बदल मात्र करावा, यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नसेल. आतापर्यंत कोणतीही तारीख पुढे आलेली नाही. आणि राज्य सरकारचं जर पाहिलं लाडकी बहीण योजनेला जे आहे आता सध्या जे राज्य सरकारचा जो मानस दिसतो आहे म्हणजे जे विचार, तर तो या लाडकी बहीण योजनेला मजबूत करण्याचा आहे. कालच मी एक न्यूज दिली होती की तीस ते चाळीस हजार हालाकी ते पन्नास हजारापर्यंत पण कर्ज जे आहे राज्य सरकार जे आहे बँकांच्या मार्फत लाडक्या बहिणींना देणार आहे. त्या संदर्भात सविस्तर माहिती मी येणाऱ्या टायमामध्ये बोलणारच आहे, त्याबद्दल डाऊट नसावा. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, यापूर्वी जे दोन हप्ते मिळाले होते लागोपाठ, तर तशाच प्रकारे यावेळेस एक दोन मेला मिळाला आणि त्यानंतर हा महिना देखील जे आहे या युद्धजन्य परिस्थितीमध्ये जे आहे आपल्याला वाटू लागलं की पुढे पुढे जाईल. पण अंदाजित तुम्हाला सांगतोय एकतीस मेच्या ही तर तारीख तर आहेच, ऑब्व्हियसली चांगली तारीख आहे, त्यात काही डाऊट नाही, परंतु सव्वीस ते एकतीस या दरम्यान पण तुम्हाला वितरण होऊ शकते. परत सांगतोय सव्वीस ते एकतीस या दरम्यान म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये कधीही वितरण होऊ शकते. हाला हालाकी आजकाल तीनच दिवसामध्ये वितरण जिकडे तिकडे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर जात जात आहे. पूर्वी पाच पाच सहा सहा दिवस लागायचे वितरणाला, पण आता तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जे आहे वितरण जात आहे. त्यामुळे पण एक मुद्दा आहे की बघा सव्वीस तारखेपासून जर विचार केला तर कधीही वितरण होऊ शकते, मात्र एकतीस तारीख जी आहे ही देखील आपण वितरणात सांगितलेले. पण अगोदर जर आपण या योजनेच्या संदर्भात जर सरकारला लवकर या महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना द्यावा अशा प्रकारची मागणी केली तर सरकार लवकर पण देऊ शकते. हाही मुद्दा या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो आहे. दुसरा मुद्दा, आज तेरा तारीख आहे, आज मंगळवार आहे आणि जर आपण एकंदरीत जर विचार केला म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत तर दिवसच राहते ना एकूण तुमच्याकडे बघा एक दोन तीन चार, चार आणि सात खालचे बरोबर अकरा, अकरा आणि त्यानंतर बारा, म्हणजे बारा दिवस आहेत बघा, बारा दिवस, बारा दिवसाच्या नंतर कधीही तुम्हाला वितरण होऊ शकतं. म्हणजे एक नऊ दहा दिवसाचा कालावधी उलटल्याच्या नंतर कधीही तुम्हाला तुमच्या खात्यावर वितरण होण्याची शक्यता दाट आहे. यापूर्वी आपल्याला जरी महिन्याच्या शेवटच्या तारखेला वाटत असेल, मात्र यावेळेस अगोदर देखील वितरण होऊ शकतं, म्हणजे सव्वीसला सत्तावीसला किंवा या संदर्भात या शेवटच्या आठवड्यामध्ये कधीही वितरण होऊ शकतं. या व्हिडिओचा मागचा दुसरा एक हेतू आहे की सरकारने देखील लवकरात लवकर लाडक्या बहिणीला यावेळेस तरी लवकर वितरण द्यावं, जेणेकरून त्यांना महिन्याच्या अगदी टोकाला वितरणाची गरज पडू नये, लवकर वितरण होण्याची शक्यता जी आहे सरकारने जे आहे त्या त्या प्र त्या त्या प्रकारचं पाऊल जे आहे ते सरकारने घ्यावं आणि लाडक्या बहिणींना हप्ता द्यावा.
ही ही या व्हिडिओच्या माध्यमातून एक सरकारला विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की प्रश्नाचं उत्तर देईल. धन्यवाद.